नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगावात घुमला जय भीमचा जयघोष. तळेगाव दाभाडे स्टेशन भागात इंद्रायणी विद्यामंदिर कॉलनीमध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव प्रज्ञा महिला मंडळाच्या वतीने गुरुवार दिनांक 1 मे रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी धम्मवंदना सामूहिक वंदन झाले. दुपारी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष उद्योजक गणेश काकडे, सामाजिक कार्यकर्ते आशिष खांडगे, प्रज्ञा महिला मंडळाच्या संस्थापक लताताई घोलप, प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष पत्रकार जगन्नाथ काळे, Satark Maharashtra न्यूज चॅनलच्या संपादक रेखा भेगडे यावेळेस उपस्थित होत्या. यावेळी गणेश काकडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. भारतीय बौद्ध महासभा उपाध्यक्ष अशोक काळे यांचे व्याख्यान यावेळी झाले. कार्यक्रमाचे नियोजन प्रज्ञा महिला मंडळाचे अध्यक्ष सीमा ससाणे, उपाध्यक्ष शिल्पा गायकवाड, कार्याध्यक्ष साक्षी काकडे, सचिव मीनल पायाळे, उपसचिव सुनीता मस्के, खजिनदार अंजली रणपिसे, आरती कांबळे यांनी नियोजन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिंधू शिंदे, सुनीता साबळे, सुमन क्षीरसागर, वैशाली रणधीर, शुभांगी साबळे, वंदना कांबळे, मीरा कढरे, अंजन काकडे यांनी यावेळेस मार्गदर्शन केले.
प्रज्ञा महिला मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज इथं संपन्न होत आहे. मी प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, राजर्षी शाहू महाराज सर्वांना मी अभिवादन करतो, सविनय जयंती करतो. पहिल्यांदा समोर सर्व बसलेल्या माझ्या माता भगिनी असतील, आमचे पुरुष बांधव असतील, आपण सर्वजण आजच्या ह्या जयंतीची वाट पाहत असतो. आजची जयंती म्हणजे आपल्या सर्वांच्या जीवनातला परिवर्तनाचा दिवस आहे. 134वी जयंती. मगाशी मी मिरवणुकीमध्ये सामील झालो होतो. आमच्या माता भगिनी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये समरस होऊन बाबासाहेबांचा जय जयकार चालला होता, तथागत गौतम बुद्धांचा जय जयकार चालला होता आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये मिरवणूक संपन्न झाली. बाबासाहेबांबद्दल बोलण्यासारखं खूप आहे, पण बोलल्याशिवाय राहत पण नाहीये, कारण बोललं नाही तर असं म्हटलं जातं, एकतर तुम्ही बोला, बाबासाहेबांना वाचा किंवा बाबासाहेबांबद्दल लिहा. मंचावर, विचार मंचावर आपण सर्वजण आहात. बाबासाहेबांचं मी दोनच गोष्टी बोलणार, एक पूर्वार्ध आणि उत्तरार्ध. बाबासाहेबांनी जो मंत्र दिला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हा मंत्र जर पाहिलं तर शिक्षण ह्या गोष्टीवर बाबासाहेबांनी जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. ज्यावेळेस बाबासाहेबांचं बालपण होतं त्यावेळेस परिस्थिती, आजची परिस्थिती त्यावेळेच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक होता. अस्पृश्य समाजाला गावाच्या कुशीबाहेर राहावं लागत होतं आणि अस्पृश्य समाज म्हणजे उच्च वर्णीयांनी ठरवलेला, असं धर्मामध्ये कुठं अस्पृश्य हा शब्द नाहीये किंवा वेदात सुद्धा जाती नाहीयेत, पण समाज रचनेने स्वतःच्या मनाने ठरवलेलं की यांनी गावाकुसाबाहेर राहायचं. आणि अशा परिस्थितीमध्ये आंबेडकरांचे, डॉक्टर बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा जे एक सैन्यामध्ये मेजर होते, त्यांच्यामुळे बाबासाहेबांना वारंवार स्थलांतर करायला लागायचं. आणि अशा परिस्थितीमध्ये समाजाची जिथं अस्मिता म्हणजे एकता, बंधुता, समता असा कुठलाही प्रकारच नव्हता, तिथं फक्त दोनच वर्ग होते, दलित आणि सुवर्ण, या दोन वर्गांचे एवढंच लोकांना माहिती होतं. अशा परिस्थिती, खडतर परिस्थितीमध्ये रामजी बाबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांचे बंधू असतील, त्यांच्या मुले असतील, सर्वांना कबीरपंथी, रामजी बाबा कबीरपंथी होते आणि डॉक्टर बाबासाहेबांचे जे तीन गुरु असतील त्यामध्ये पहिले कबीर, संत कबीर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या विचाराने बाबासाहेब प्रेरित झाले. बालपणामध्ये जेव्हा शाळेत जायची वेळ आली, अतिशय तीक्ष्ण बुद्धिमत्ता असणारे बाबासाहेब, शाळेतला एक प्रसंग आठवतो वाचनामधला. एकदा सरांनी एक गणित दिलं, अवघड गणित होतं आणि सांगितलं हे जाऊन सोडवा. वर्गामधली बरीच मुलं होती पण ते गणित कुणाला सुटत नव्हतं. बाबासाहेबांनी हात वरती केला, म्हणले मी जाऊन गणित सोडवतो. पण ज्यांना गणित सुटत नव्हतं अशा मुलांनी आक्षेप घेतला, बाबासाहेब थांबा, तुम्ही जाऊ नका, त्या फळ्याच्या पाठीमागे आमचे डबे आहेत आणि तुम्ही गेला फळ्यावरती हात लावला तर आमचं अन्न विटाळेल. म्हणजे ज्यांना गणित सुटत नाही त्यांना कुठं जायचा अधिकार आहे आणि ज्यांना गणित सुटतं त्यांना फळ्याजवळ जायचा पण अधिकार नाही. अशी ही समाज व्यवस्था. तर नंतरचा प्रसंग, रामजी बाबा एकदा रहिमतपूर राहिला होता. इथं मुलांनी ठरवलं आपल्या वडिलांना भेटायला जायचं.
भेटायला जात असताना गाडीवान, कारण बरंच अंतर होतं चालायला, गाडीवान त्यावेळेस बैलगाडी वगैरे वापरायची. बैलगाडीत बसण्याचा प्रसंग आला. मुलं बाबासाहेबांचे, रामजी बाबांची मुलं गाडीमध्ये बसली आणि गाडीवाल्याने सहज त्यांना नाव विचारलं. नाव सांगितल्यावर सांगितलं नाही तुम्ही आमच्या गाडीतून खाली उतरा. का उतरायचं, आम्ही तुम्हाला पैसे देतोय, लांब अंतर आहे, पण नाही आमची गाडी विटाळेल. डॉक्टर बाबासाहेबांनी कशी तरी सगळ्या मुलांनी त्याची समजूत काढली. ते म्हणले तू वाटलं तुम्ही गाडी खाली उतरा, मग ते गाडीत बसले नाही, पायाने चालले. असा हा जीवनातला त्यांच्या प्रभाव करणारा हा दुसरा प्रसंग. तिसरा प्रसंग म्हणजे बाबासाहेबांना जीवनावर कलाटणी करण्याचा प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये बरेच आले. एकदा ते केस कापायला, लहान असताना केस कापायला न्हाव्याकडे गेले. न्हाव्याची तो सुद्धा तीच अपमानास्पद वागणूक. न्हाव्याने नाव विचारलं, मी तुझे केस कापणार नाही. बाबासाहेब शेवटी उठले, घरी गेले, बहिणीला सांगितलं न्हावी माझे केस कापत नाहीये. ताईने सांगितलं थांब मी तुझे केस कापते. म्हणजे बालपणी बाबासाहेबांनी मला सांगायच्या या तीन गोष्टी सांगायचं कारण असं आहे की बाबासाहेब हे कुठलं त्यांचे जे आदर्श आहेत किंवा बाबासाहेबांच्या जीवनाचे परिवर्तन घडलंय ते अचानक घडलेलं नाहीये. बाबासाहेबांनी ते अनुभवलंय आणि त्या अनुभवातून बाबासाहेबांनी सर्व गोष्टी शिकल्यात. बाबासाहेब जर शिकलेले असून सुद्धा, शिकत असून सुद्धा त्यांच्या बाबतीत हे घडत होतं, तर अज्ञानी समाजावरती काय घडत असेल? असं करता करता बाबासाहेबांना वाचनाची गोडी लागली आणि वाचनाची गोडी लागत असताना एका उद्यानात एकदा वाचन करत असताना एक सद्गृहस्थ तिकडनं चालले होते. त्यांचं नाव कृष्णाजी अर्जुन केळुसकर. त्यांनी सहज चौकशी केली, कुठला बाबा तू काय वाचन करतोय? बाबासाहेबांनी ग्रंथ बाकीचं अवांतर वाचनाची बाबासाहेबांना भयंकर आवड होती. कुठलंही पुस्तक भेटलं की ज्ञानी व्हायचंय, मोठं व्हायचं, एवढं बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये. केळुसकर सरांची आणि बाबासाहेबांची ओळख झाली. त्यांनी फक्त त्यांना चांगली वागणूक दिली. तुम्हाला कुठलेही ग्रंथ लागले, काही पुस्तक लागले तर मला सांगा, मी तुम्हाला देतो. अशी बाबासाहेबांची सुरुवात झाली जीवनाची. मॅट्रिक झाले त्यावेळेस राव बहादूर आणि हेच कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांनी त्यांच्या सत्कार बाल आंबेडकरांच्या सत्काराला उपस्थित राहिले आणि बाबासाहेबांचा सत्कार केला. आणि सत्कार करत असताना ह्याच कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी पहिलं पुस्तक लिहिलं होतं शिवाजी महाराजांवरती आणि दुसरं पुस्तक तथागत गौतम बुद्धांवरचं चरित्र लिहिलं होतं. आणि बाबासाहेब बाल वयात असताना अगदी मॅट्रिकच्या वयात त्यांच्या हातात बुद्धाचं पुस्तक पडलं. म्हणजे बाबासाहेबांना बुद्ध नंतर नाही भेटले, वयाच्या 65 वर्षी नाही भेटले. जे आपल्याला 14 ऑक्टोबरची तारीख सांगितली जाते, बाबासाहेबांना बुद्ध भेटले 14-15 वर्षातच आणि त्याची विचारसरणी बाबासाहेबांना तेव्हापासून मनात होती. तदनंतर बाबासाहेबांना शिक्षणाची खूप आस होती.
करणार काय? रामजी बाबांकडे तर पैसे नव्हते. कोणाच्या तरी माध्यमातून सयाजीराव गायकवाडांपर्यंत गेले, आपलं कॉलेजपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी सांगितलं की तुम्हाला नंतर आमच्या सेवेत यावं लागेल. मान्य केलं. सयाजीराव गायकवाडांना सुद्धा अभिवादन केलं पाहिजे. त्यांनी बाबासाहेबांचा त्यावेळेस खर्च केला होता. बाबासाहेबांनंतर अधिक शिकण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिष्यवृत्ती देऊन त्यांना पाठवण्याची व्यवस्था सयाजीराव गायकवाडांनी केली. आणि बाबासाहेबांनी तिथं असा अभ्यास केला की 24 तासातले 18 18, 19 19 तास अभ्यास केला. मी एवढं का सांगतो माता भगिनी, आज 134 वर्ष झालेत पण बाबासाहेबांची कॉपी झालेली नाहीये आणि होणार पण नाहीये. सांगायचं तात्पर्य काय आहे, आम्हाला जय भीम म्हणायला पण लाज वाटते. म्हणजे आता मी बोलणारच आहे बरंच काय काय. तर बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये पैसा नसताना, पैसे नसताना कोलंबिया विद्यापीठामध्ये गेले, 18 18 19 तास अभ्यास केला. आणि या महामानवानी त्यांना भारतरत्न सुद्धा म्हटलं नाही पाहिजे, त्यांना विश्वरत्न म्हणलं पाहिजे. बाबासाहेबांना 32 डिग्र्या बाबासाहेबांनी घेतल्या. किती घेतल्या? आपल्या पोरांनी एक डिग्री घेतली आम्हाला बरं वाटतं. आणि बाबासाहेबांनी कोलंबियाला जाऊन घेतल्या. आणि कोलंबियाच्या विद्यापीठात असं लिहिलंय, शतकातला सर्वोत्तम विद्यार्थी कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 32 डिग्र्या, 23 ग्रंथ लिहिले, 10 शोध निबंध असतील किती, 9 भाषा येत होत्या, कित्येक वृत्तपत्र चालू केली बाबासाहेबांनी. आज प्रतिकूल परिस्थितीमध्ये सगळं केलंय. मला सांगायचं काय, समोर बसलात ना, भले गर्दी कमी असू देत, चळवळीमध्ये दोन कार्यकर्ते असतात, एक टेम्पररी कार्यकर्ते आणि परमनंट कार्यकर्ते. मी त्याच्यावर गेलोच, तुम्ही सर्व परमनंट कार्यकर्ते आहात, टेम्पररी नाही आहेत. तेवढ्या पुरतं आज 14 तारखेपुढे यायचं, बाबासाहेबांची जयंती करायची, बाबासाहेबांचे विचार सोडून द्यायचे 364 दिवस. असं नाही. आपण शतकातले सर्वोत्तम विद्यार्थी बाबासाहेब झाले आणि तिकडे त्यांनी वातावरण पाहिलं अमेरिकेत. तिथे जरी गोरा काळा हा द्वेष होता पण भारतासारखं नव्हतं. अस्पृश्यता आणि चोरणं जी मधली दरी होती, तिथला जो वातावरण, जो फ्रीडम होतं, बाबासाहेबांना ते भावलं. आणि बाबासाहेबांना वाटलं की माझ्या देशामध्ये माझा जो गरीब बांधव आहे त्यांच्याबद्दल मी काय करू शकतो. जी संघटित करण्याची बीज ही कोलंबियातच बाबासाहेबांच्या मनात रुजली गेली. तर नंतर बाबासाहेब लंडनला गेले, तिथे बॅरिस्टर झाले. नंतर उस्मानिया विद्यापीठाची त्यांना डिग्री प्राप्त झाली, भरपूर शिकले. आल्यानंतर बडोद्याच्या सेवेत रुजू झाले, पण बाबासाहेबांना तिथं घर सुद्धा राहायला भेटलं नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे की एवढ्या उच्च शिक्षित माणसाला, जो माणूस अमेरिका, लंडन, उस्मानिया या ठिकाणी शिकून आला, त्याला साधं घर पण आपल्या लोकांनी देऊ नये, म्हणजे आपली लोक किती खुजा विचारायची होती आणि कमकुवत विचारायची होती हे सिद्ध झालं. तर नंतर बाबासाहेबांनी वकिली चालू केली. वकिली चालू करत असताना बरेच अनुभव आले. काही काळ त्यांनी लॉ कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून शिक्षण दिलं. अर्थशास्त्रज्ञ होते ते, अर्थशास्त्रावर शिक्षण दिलं. नंतर त्यांना वाटलं आपला समाज संघटित केला पाहिजे आणि आपण लढा दिला पाहिजे. त्या दृष्टीने जेव्हा पावलं चालू केली त्यांनी उचलायला, म्हणजे शिका, जे शिक्षणावर बाबासाहेबांनी सर्व केलं होतं, मग संघटित त्यांनी विखुरलेला समाज एकत्र करण्याचा प्रयत्न केला. आजकालचे आमचे राजकारणी हेलिकॉप्टरमधून फिरतात, चांगल्या गाड्यांमधून फिरतात. बाबासाहेबांच्या वेळेस रस्ते होते हो, हेलिकॉप्टर होता का? आज सारखा तुमचा मोबाईलचा ग्रुप होता का? महिला प्रज्ञा महिला मंडळाचा ग्रुप आहे, आपल्याला जयंती करायची, सर्वांनी संघटित व्हा. या बाबासाहेबांच्या एका निरोपावर मला आश्चर्य वाटतंय, बाबासाहेबांच्या सभा होत असताना कशा होत असतील, कसे निरोप जात असतील. बाबासाहेब कधी दिल्ली कधी मुंबई, असा हा विखुरलेला दलित समाज एकत्र करण्याचं काम बाबासाहेबांनी संघटित केलं. आणि तदनंतर बाबासाहेबांनी संघर्षाला सुरुवात केली. की संघर्ष म्हणजे कुठला? बाबासाहेबांनी संघर्ष म्हणजे आपला जो 1 तारखेला आपलं हे असतं भीमा कोरेगावचा संघर्ष नाही, जो शौर्य दिन आहे. बाबासाहेबांनी जर ठरवलं असतं ना तसं तर काय झालं असतं सांगू नका. मग केव्हा चित्र बदललं असतं. बाबासाहेब फार संयमी होते आणि संयमी व्यक्ती महत्वाचं, संवेदनशील होते, त्यांना जाणीव होती सर्व. त्यांनी सर्व प्रयत्न केले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तदनंतर बाबासाहेबांचं पाहिलं तर बाबासाहेबांच्या जे जीवनामध्ये राजश्री शाहू महाराज आले. ज्यावेळेस बाबासाहेबांनी उच्च शिक्षण घेऊन त्यांच्या परळबागेमध्ये राहायला आले, त्यावेळेस शाहू महाराजांना कळलं एक दलित वर्गातला मुलगा जो उच्च शिक्षित होऊन आलाय, त्याला भेटायला स्वतः शाहू महाराज गेले आणि त्यांचा तिथे जाऊन निरोप केला आतमध्ये की शाहू महाराज तुम्हाला भेटायला आलेत. बाबासाहेब आहे त्या कपड्यांशी बाहेर आले. त्यांना म्हटलं तुम्ही मला निरोप दिला असता तर मी कोल्हापूरला आला असतो. ते म्हणले नाही. त्यांनी त्यांचा सत्कार केला, त्यांची गळाभेट घेतली. ते म्हणले तुम्ही राजे आहात. शाहू महाराज म्हणले आम्ही फक्त परंपरेने राजे आहे, तुम्ही तर विद्वत्तेचे राजे आहात. तर नंतर ते कोल्हापूरला त्यांना आमंत्रित केलं, त्यांची शेजारी बसून मिरवणूक काढली आणि जी माणगावची जी परिषद झाली त्याचे अध्यक्ष पहिले बाबासाहेब होते. मग शाहू महाराजांनी तिथं सांगितलं आता तुमचा नेता तुम्हाला भेटलाय, हाच तुम्हाला दिशा देईल, मार्गदर्शन करेल आणि या सर्व जातातून यांची मुक्तता करेल, अशी त्यांनी पावती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावला, त्यांची आज आपण जयघोष दिल्या, घोषणा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि बाबासाहेबांची विचारसरणी सारखी असल्याचं आम्हाला जाणवतं. भाग्यवान आहोत.
या मावळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे झालेली ही भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा इथं बंगला, जिथं त्यांनी घटनेची निर्मिती करण्याचं काम केलंय. जवळजवळ असं म्हटलं तर 840 दिवस बाबासाहेबांनी इथं वास्तव्य केलंय. अशी आपल्या तळेगावमध्ये आपण आपली त्यांची एक आठवण आपल्याकडे आहे. आणि तळेगाव नगरपालिकेमध्ये मला पण आनंद होतो, ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा नगरसेवक झालो 2011 साली, त्यावेळेस ती वास्तू काळेसाहेब पैसे भरले कलेक्टरला 22 लाख रुपये आणि ती वास्तू ताब्यात घेण्याचं काम रंजनताई भोसले असेल, सुरेशजी धोत्रे असतील आणि मी त्यावेळेस उपनगराध्यक्ष होतो, धोत्रे साहेब नगराध्यक्ष होते. आणि आम्हाला आनंद आहे की बाबासाहेबांची वास्तू परत मिळवली. आता तिथं खर्च होतोय, बाकीच्या गोष्टी घडणार, पण ती गोष्ट महत्वाची आहे. खरंच अशा या अलौकिक व्यक्तीनं आपल्या जीवनामध्ये जे परिवर्तन घडवलंय, तो 14 ऑक्टोबर असेल, 1 जानेवारी असेल, 14 एप्रिल असेल किंवा 6 तारीख असेल, अशा त्यांची वाचनाबद्दलची आवड तर बोलायलाच नको. त्यांचं जे राजगृह होतं, राजगृह म्हणजे मुंबईचं, त्याच्यामध्ये त्यांचं ग्रंथालय प्रचंड सुसज्ज ग्रंथालय बाबासाहेबांचं, एवढं वाचन त्यांचं प्रगल्भ वाचन होतं. बाबासाहेबांना ज्यावेळेस विधानसभेत किंवा काउन्सिलमध्ये एखादा कुठला मुद्दा आणायचा त्यावेळेस ते फोन करायचे, रेगे म्हणून त्यांचे ग्रंथपाल होते, आणि त्यांना सांगायचे माझी जी उतरंड आहे ना ती चौथी लाईन, त्याच्यातलं पाचवं पुस्तक, पाचव्या पुस्तकामध्ये ती हा पॅरेग्राफ, ह्या पानावरचा पॅरेग्राफ, ही ओळ, एवढा प्रचंड अभ्यास, एवढं प्रचंड वाचन, असं कुठलं वाचन बाबासाहेबांचं नव्हतं. कुठल्या धर्माचं असेल, अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, कायदे असेल, असा हा महामानव. आणि आपण सर्व ते जयंती करतो. जयंती फक्त एकदा करू नका, आपला त्यांचा प्रचार जे त्यांच्यामुळं आपण सेटल झालो, तर हा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम तुमचं आमचं सर्वांची जबाबदारी आहे. ज्यांना खरंच बाबासाहेबांबद्दल काय वाटत असेल ना, बाबा तू एकदा बाबासाहेबांना वाच, म्हणजे बाबासाहेब तुला समजतील काय आहेत ते. आणि आपल्या मुलांनी पण आज तुम्ही डीजे लावून आपण करतो, एक दिवस आपण डीजे लावतो, मांडव घालतो, जेवण करतो, झाली आपली जयंती, असं करू नका. प्रत्येकाच्या घरामध्ये बुद्ध आणि त्याचा धम्म किंवा बाबासाहेबांसंदर्भातली जी काय पुस्तकं आहेत ती आपल्या मुलांकडनं, बाकीची कुठली पारायण करू नका, पण बाबासाहेबांचं पारायण त्याला करायला लावा, म्हणजे तुम्हाला ना बाकीचा त्रास होणार नाही पुढे मुलांना. आणि म्हणजे तो मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहील आणि त्याला तो संघर्ष कळेल आपल्या आई म्हणजे आपल्या बाबासाहेबांनी काय केलं किंवा आपल्या पूर्वजांनी काय केलं, म्हणजे तो सरळ चालेल. अधिक न बोलता प्रज्ञा महिला मंडळांनी आज इथं आम्हाला बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.
जय भीम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.